जय हिंद मित्रांनो, Arjun Academy मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहे की महाराष्ट्र पोलीस भरती आणि S S C G D चा सोबत अभ्यास कसा करावा. बरेच विद्यार्थी आपण बघत असतो महाराष्ट्र पोलीसचा अभ्यास करतात आणि सोबतच S S C G D चा अभ्यास करून ते जी डी ची सुद्धा परीक्षा क्रॅक करतात. आणि असे बरेच विद्यार्थी आहेत जे फक्त जी डी ची परीक्षा करत होते, पण जी डी चा अभ्यास करत असताना त्यांना महाराष्ट्र पोलीसची परीक्षा सुद्धा त्यांनी पास केली आहे. ठीक आहे, तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की सोबत अभ्यास यांचा आपण कसा करू शकतो. आता तुम्ही बघू शकता की जागा त्याप्रमाणे S S C G D ला खूप जास्त प्रमाणात येतात. तर तुम्ही म्हणाल सर मग ते तर नॅशनल लेवलला असतं पूर्ण, तर बरोबर आहे. तर हे पूर्ण भारतभरात एक्झाम आपली कंडक्ट केली जाते S S C G D आणि पोलीस भरती जरी महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारद्वारे फक्त महाराष्ट्रासाठीच असली, पण एक लक्षात घ्या, आपण जाताना एक बघूया की सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन कुठे आहे. मी तरी सांगेल तुम्हाला की महाराष्ट्र पोलीसमध्ये त्या कंपॅरिझन खूप कॉम्पिटिशन आहे. तर तुम्ही म्हणाल ना सर की वयोमर्यादा आणि शिक्षण पात्रता काय लागते त्याची, तर बरोबर आहे की त्यांची दोघांची थोडीशी थोड्या प्रमाणात थोडासा फरक आहे दोघांमध्ये. की शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा आपण बघू शकतो इकडे की S S C G D मध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे ती आपली असते दहावी पास आणि पोलीस भरतीमध्ये असते आपली बारावी पास. ठीक आहे, त्यानंतर एक असतो वयोमर्यादा. वयोमर्यादा जी डी मध्ये S S C G D च्या एक्झामसाठी अठरा ते ओपन गटासाठी अठरा ते तेवीस वर्ष असतात. त्यानंतर ओबीसी साठी तेवीस प्लस तीन म्हणजे अठरा ते सव्वीस वर्षापर्यंत आणि एस सी एस टी साठी हाच वयोमर्यादा वयोमर्यादाचा जो क्रायटेरिया आहे तो जातो अठ्ठावीस ते अठरा ते अठ्ठावीस वर्ष. तसेच आपण इकडे बघू शकतो पोलीस भरतीमध्ये ओपन साठी अठरा वर्ष वय ते अठ्ठावीस वर्ष आणि O B C S C S T साठी हाच वयोमर्यादाचा जो क्रायटेरिया आहे तो आहे अठरा ते तेहतीस वर्ष. इथे थोडाफार फरक आपल्याला बघायला मिळतो, पण बरेच विद्यार्थी सोबत अशा प्रकारे आपण जर एलिजिबल आहात तर इथे एक्झाम दोघंही देऊ शकतो. त्यानंतर तुम्ही म्हणाल की सर ठीक आहे, शिक्षण शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा, पण मग पुढे परीक्षा पद्धती कशी, तर परीक्षा पद्धतीमध्ये पण थोडासा फरक इथे आपल्याला बघायला मिळतो. S S C G D G आहे इथे पहिले जो होतो तो आपली कम्प्युटर आधारित टेस्ट इथे पहिले आपण घेतो, म्हणजे लेखी परीक्षा जी ऑनलाईन होत असते तुमची. आणि पोलीस भरती म्हणजे जी परीक्षा पद्धती आहे तर पहिले तुमचं ग्राउंड होतं आणि हे ग्राउंड क्वालिफाय झाल्यानंतर याचा कट ऑफ लागतो. त्या कट ऑफच्या आत जर तुम्ही बसलेले आहात तर तुमची लेखी परीक्षेसाठी पोलीस भरतीला तुम्ही उत्तीर्ण होता. ठीक आहे, आपण ही एक परीक्षा जी आहे आपली पोलीस भरतीची ती ऑफलाईन होते आणि S S C G D ची परीक्षा ही आपली ऑनलाईन होते. ठीक आहे, त्यानंतर तेच आहे की त्यानंतर मग S S C G D मध्ये लेखी आणि ग्राउंड आल्यानंतर तुमची वैद्यकीय चाचणी होते. इथे सुद्धा तिसऱ्या टप्प्यावर वैद्यकीय तपासणी, त्यानंतर कागदपत्रांची पूर्तता होऊन तुम्ही सिलेक्शन यादीत तुमचं नाव झळकतं. ठीक आहे. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, आता तुम्हाला वयोमर्यादा लक्षात आली, थोडीशी परीक्षा पद्धती लक्षात आली. सगळ्यात महत्त्वाचा इथे असतो की अभ्यासक्रम कशा प्रकारे आहे दोघांचा. तर एक लक्षात ठेवा की अभ्यासक्रम बऱ्यापैकी म्हणजे ऐंशी टक्के हा S S C G D आणि पोलीस भरतीचा सारखाच आहे. तर इथे आपण बघू शकतो S S C G D ला जे काही प्रश्न बुद्धिमत्ता, हा हे जे काही आहे इथे सब्जेक्ट विषय जे काही आहेत, तर बुद्धिमत्ता, तर्कशास्त्र S S C G D ला सुद्धा आहे, पोलीस भरतीला सुद्धा आहे. गणित S S C G D ला सुद्धा आहे आणि पोलीस भरतीला सुद्धा आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान, चालू घडामोडी अतिशय महत्वाचा, हे दोघी परीक्षेला विचारला जातो. सगळ्यात महत्वाचा इथे तुम्ही बघू शकता भाषा ज्ञान. इथे भाषा ज्ञान जी आहेत ना, तर इथे S S C G D ला ती हिंदी किंवा इंग्लिश तुम्ही प्रेफर करू शकता आणि पोलीस भरतीला ऑप्शन नाही आपल्याला, मराठीच तिथे तुम्ही अभ्यास करावा लागतो. त्यानंतर प्रश्न जर तुम्ही बघितले की हे जे काही चार घटक आहेत अभ्यासाचे, तर इथे प्रश्न जे काही येतात तर S S C G D ला इथे वीस येतात, त्यानंतर गणिताला वीस, त्यानंतर सामान्य ज्ञान चालू घडामोडीला वीस आणि हिंदी इंग्लिशला सुद्धा वीस. आणि यांचे जे मार्क असतात S S C G D ला मार्क जे असतात ते तुमचे हे चाळीस मार्काला, गणित सुद्धा चाळीस मार्काला, जी के जी एस सुद्धा चाळीस मार्काला आणि तुमचं भाषा ज्ञान सुद्धा चाळीस मार्काला, असा टोटल एकशे साठ मार्काचा पेपर असतो आणि प्रश्न असतात तुमचे ऐंशी. हे झाले S S C G D चे. पोलीस भरतीला तुम्हाला माहिती आहे की प्रश्न प्रत्येक घटकावर इथे बुद्धिमत्ताला पंचवीस, गणिताला पंचवीस, सामान्य ज्ञान चाळीस, चालू घडामोडींना पंचवीस प्रश्न, त्यानंतर मराठीला सुद्धा पंचवीस प्रश्न, असे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात आणि यांचे मार्क सुद्धा एक मार्काला असतो. पंचवीस प्रश्न पंचवीस मार्क, गणित सुद्धा पंचवीस मार्क, चाल चालू घडामोडी सामान्य ज्ञान सुद्धा पंचवीस मार्क आणि मराठी सुद्धा आपला पंचवीस मार्क. असाच दर परीक्षेला पोलीस भरतीला असेल असं नाही, ठीक आहे. कधी कधी चालू घडामोडी सामान्य ज्ञानचे जास्त तीस चाळीस पन्नासच्या आसपास प्रश्न सुद्धा बघायला मिळतात, पण स्टँडर्ड फॉर्मॅट हाच आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हाच फॉर्मॅट असाच्या असा फॉलो केला जातो, ठीक आहे. तर आता हा झाला सिलेबसचा तुमचा पार्ट, ठीक आहे. त्यानंतर आपण कोर सिलेबस जो आहे तो बघूया, ठीक आहे. सुरुवात करूया गणितापासून. मला याची जाणीव आहे की महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित विषयाला थोडासा अभ्यास करायला म्हणा किंवा सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी थोडासा अवघड जात असतो गणित विषय. पण एक लक्षात ठेवा, गणिताची स्ट्रॅटेजी बनवण्याआधी काही बेसिक गोष्टी तुम्हाला आले पाहिजे. काय तर तुमचे तीस पर्यंत जे पाढे आले च च पाहिजे, त्यानंतर तुमचे वर्ग वर्गमूळ आलेच पाहिजे, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या गोष्टी आल्याच पाहिजे. आणि त्यानंतर तुम्ही म्हणाल की सर हे तर येतं आम्हाला तरी अवघड जातं, पण मग तुम्ही कमी कुठे पडता तर तुम्ही सगळ्यात महत्वाचं प्रॅक्टिस करायला सगळ्यात जास्त तुम्ही कमी पडत असता. जितकी जास्त या गणित विषयाची आणि बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस कराल तेवढे जास्त आपल्याला मार्क येणार. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या प्रकारे तुम्ही सॉल्व्ह करत जाता, पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट तुम्ही सॉल्व्ह करत जाता, तसं तसं पुढे जाऊन तुम्हाला ह्या गोष्टी आवडायला लागतात, ठीक आहे. म्हणजे इंटरेस्ट निर्माण होतो त्याला. तर एक लक्षात घ्या, हा जो सिलेबस आणलेला आहे मी गणिताचा किंवा बाकी सगळ्याच विषयांचा, हा S S C G D ला सुद्धा आहे आणि तोच पोलीस भरतीला सुद्धा आहे. तर एक लक्षात घ्या, इथे हे जे काही टॉपिक्स आहे तुम्हाला दिसत आहे, पहिला पहिला टॉपिक जो तुम्हाला दिसतोय की मूलभूत गणित आणि संख्या, वर्गमूळ, घनमूळ, घातांक, हे प्रत्येक एक्झामला तुमची, तुम्ही महाराष्ट्राची एक्झाम घ्या किंवा सेंट्रलची कोणती एक्झाम घ्या, तर ह्या गणिताचा हा जो सिलेबस आहे हा प्रत्येक एक्झामला सेमच असतो. फक्त एक आहे की प्रश्न विचारण्याची काठिण्य पातळी प्रत्येक पेपरची किंवा प्रत्येक परीक्षेची आपली आपली वेगळी असते. तर हे आपल्याला कुठून कळणार? तुम्ही म्हणाल सर असंच का तुम्ही सांगता की काठिण्य पातळी वेगळी, कशाच्या आधारावर सांगता? तर आधार एकच आहे याचा की मागील वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका झालेल्या आहे त्याचा सगळ्यात आधी अभ्यास करणे. कधी लक्षात ठेवा की कोणती एक्झाम तुम्ही पहिले फोकस करत असाल तर त्याचा सिलेबस सगळ्यात आधी, आणि दोन नंबर महत्वाचा आहे की मागील वर्षी काय काय प्रश्न विचारले गेले त्या आधारावर तुमच्या अभ्यासाची दिशा आणि दशा ठरत असते. तर हे सगळ्यात लक्षात ठेवा. पीवायक्यूचं महत्व इथे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर लसावी मसावी गणितात अतिशय महत्वाचा, सरळ रूप देणे, बोडमास सारखे गणित इथे देत येतात, शाब्दिक गणिते, एक्सची किंमत काढणे. आणि एक सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही बऱ्याच जणांना माहिती नाही की S S C G D ही मागील दोन वर्षापासून मराठीत सुद्धा चालू झाली आहे आणि आपल्याच अकॅडमीचे काही विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ज्यांनी मराठीतून पास करून आज सिलेक्शन घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आपल्या चॅनलवर त्यांचाही आपण एक पॉडकास्ट टाईप आपण त्यांचं मनोगत घेणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर वयवारी, सरासरी, त्यानंतर हे जे दिसतंय तुम्हाला अंतर, काळ, वेग, काम, काळ, नफा तोटा, शेकडेवारी, व्याज, भागीदारी, गुणोत्तर प्रमाण, हे जे टॉपिक आहे अतिशय महत्वाचे. हे जर टॉपिक तुम्ही केले तर बऱ्यापैकी तुमचा जो ओव्हरऑल पेपर असतो मॅक्झिमम प्रश्न, जास्तीत जास्त प्रश्न या टॉपिकवर सगळ्यात जास्त विचारले जातात. त्यानंतर भूमिती, बीजगणित, मेन्सुरेशन, डेटा इंटरप्रिटेशन अशी काही गणित आपल्याला बघायला मिळतात गणितात. ठीक आहे, मग तुम्ही म्हणाल सर हा सिलेबस तर ठीक आहे, आम्हाला कळालं की सोबत असतो, तर त्यासाठी मी अजून तुम्हाला काही प्रश्न आणलेले आहे S S C G D मध्ये, तो बघून तुम्हाला थोडासा एक आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढेल तुमचा. हे प्रश्न तुम्ही बघू शकता की S S C G D मागच्याच वर्षी झालेले जे काही प्रश्न आहे त्या गणिताचे कसे विचारले. ठीक आहे, खालीलपैकी कोणती संख्या चारने विभाज्य आहे किंवा हे आपण विभाज्याच्या कसोट्या आपण महाराष्ट्राची पोलीस भरती देत असताना आपण शिकत असतो. ठीक आहे, तर हा त्यानंतर विभाज्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे दिलेल्या आहेत. म्हणजे सांगायचं हे आपण आपल्या चॅनलवर एक एक मागील वर्षाचे पूर्ण सिरीज आपण चालवणार आहोत की प्रश्न सॉल्व्ह करून घेणार आहोत. ठीक आहे, तर हे झाले गणिताचे काही प्रश्न. अजून काही प्रश्न मी घेऊन आलेलो आहे की H C M L C M वर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर काय प्रश्न आहे की हे काही संख्या दिली आहे यांचा एच सी एफ किती, एच सी एफ किंवा जो काय असेल एल सी एम विचारला जातो. ठीक आहे, तर असे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातात. हे प्रश्न तुम्ही बघू शकता पॉज करून की काय प्रकारचे प्रश्न विचारले आहे. बऱ्यापैकी सोपा पेपर असतो. आपण फक्त सेंट्रलची एक्झाम आहे, जागा जास्त येतात पण त्याच्या फॉर्म लाखोंमध्ये येतात आणि बऱ्याचपैकी आपल्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सोडून बाहेर जाण्याची मानसिकता नसते. पण एक लक्षात ठेवा की S S C G D आणि पोलीस भरती सोबत अभ्यास होतो. आधी तुम्ही पोस्ट घ्या भलेही, नंतर मग तुम्ही शिफ्ट करू शकता तुमच्या आवडत्या पोस्टवर. पण जर एक लक्षात ठेवा, आपण जेवढे पण पोलीस भरतीचे आहोत आपल्या सगळ्यांना बऱ्यापैकी वर्दीचा क्रेज असतो, तीच वर्दी इथे सुद्धा आपल्याला मिळते. तर पॅरामिलिटरीची S S C G डीचा अभ्यास इथे तुम्ही प्रश्न बघू शकता, अशा प्रकारे प्रश्न इथे विचारले जातात. अजून काही प्रश्न आपण बघू शकतो गणितावर की गुणोत्तर प्रमाणावरचे काही प्रश्न आहे, बेसिक आहेत एकदम. याप्रमाणे जर तुम्ही सॉल्व्ह करून बघितले तर पोलीस भरती आणि S S C G D चा मॅथ्स बऱ्यापैकी सारखा आहे. हा, काही प्रमाणात जे काळ काम वेग आहे किंवा त्याच्या आंतरवेळ वेग आहे, तर याचे प्रश्न बऱ्यापैकी थोडेसे पोलीस भरतीपेक्षा टफ विचारले जातात S S C G D मध्ये. तर हे कुठेतरी आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. ठीक आहे, मागील वर्षात जसं मी तुम्हाला बोललो की मागील वर्षाची प्रश्नपत्रिका जर अभ्यासल्या तर तुम्हाला परीक्षेची काठिण्य पातळी त्या त्या विषयाची समजण्यास अतिशय महत्त्वाचा रोल इथे केला जातो. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया बुद्धिमत्ता आणि तर्क क्षमता, अतिशय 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 महत्त्वाचा. एक लक्षात घ्या, बऱ्याचपैकी मला जाणीव आहे विद्यार्थ्यांना हा टॉपिक बऱ्यापैकी सोपा जातो. एकदा जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला कॉन्फिडन्स वाढतो. दोन तीन वेळा जर तुम्ही रिपीट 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 करत असला तर बुद्धिमत्ता चाचणी आणि तर्क क्षमतेमध्ये मार्क चांगले येतात. आणि एक लक्षात ठेवा, कोणतीही परीक्षा असो, सेंट्रल गव्हर्नमेंटची असो किंवा स्टेट गव्हर्नमेंटची असो, बुद्धिमत्ता आणि तर्क चाचणीमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क आलेच पाहिजे. जर तुम्ही इथे एक दोन प्रश्न चुकवताय तर तुम्हाला गणितात किंवा सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला ती मार्कांची नुकसान झालेली भरपाई करावी लागते. पण एक लक्षात ठेवा की अतिशय सोप्या प्रमाणात हे बुद्धिमत्ताचे प्रश्न येत असतात. थोडीशी प्रॅक्टिस केली, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केला आणि रिव्हिजन केली तर तुम्हाला बुद्धिमत्ता आणि तर्कशास्त्रामध्ये आउट ऑफ मार्क मिळतात. ठीक आहे, त्यानंतर आपण काही प्रश्न बघणार आहोत याचे. तुम्ही बघू शकता की बैठक व्यवस्थातले S S C G D मध्ये काही प्रश्न विचारले होते यांनी, असे तुम्ही सॉल्व्ह केलेलेच असणार आहे की असा वर्तुळाकार याच्यात बसलेले काही लोक आहे, कोण कोणाच्या बाजूला, एखादा विचारला जातो की एसच्या बाजूला एम आहे, डीच्या बाजूला तिसऱ्या स्थानावर ए बसलेला आहे, तर हा कोणाच्या बाजूला, तो कोणाच्या बाजूला, असे प्रश्न आपण आपल्या चॅनलवर सुद्धा घेऊ. आणि तुम्ही एक इथे बघू शकता की यांची जी काठिण्य पातळी आहे ती अगदी ॲव्हरेज आहे. सामान्य सामान्य ॲव्हरेज अभ्यास करणारा पोलीस भरतीचा हा S S C G D चा अभ्यास व्यवस्थितपणे करू शकतो. त्यानंतर हे कूट भाषेतले असे प्रश्न विचारले जातात आपल्याला. ठीक आहे, तर हे बऱ्यापैकी तुम्ही सॉल्व्ह केलेले आहेत. तर हे फक्त मी आज दाखवण्यासाठी आणलंय तुम्हाला की कशा प्रकारे इथे प्रश्न विचारले जातात. त्यानंतर तुम्ही बघू शकता की वेन डायग्रामवर आधारित काही प्रश्न असतात. तुम्ही बघू शकता पुढचे काही प्रश्न आहे वेन डायग्रामवर आधारित. हे काही सिलोगिझम ज्याला आपण म्हणत असतो की सर्व डब्ल्यू हे सी आहेत, ठीक आहे, आणि काही पी हे डब्ल्यू आहेत, असे काही पी हे डब्ल्यू आहेत. तर असे प्रश्न आपल्याला विचारले जातात जनरली. याच्यावर आधारित आपल्याला उत्तर तर्क अनुमान वर लावावं लागतं. हे अतिशय सोपे तुम्हाला माहिती आहे, हे आपण आपल्या चॅनलवर सुद्धा घेणार आहोत. आणि असल्या प्रकारचे प्रश्न चुकता कामा नये. ठीक आहे, हे मार्क देऊन जातात. हा, S S C G D एक लोक लक्षात ठेवा, S S C G D जर चुकलं तुमचा तर तुमचे पॉईंट ट्वेंटी फाईव्ह मार्क कमी होतात तुमच्या बरोबर मधले. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. म्हणजे S S C G D मध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे, आपल्या पोलीस भरतीमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवायचं. त्यानंतर हे दिसतंय तुम्हाला खालील पर्यावरण संबंधित अक्षरांत, अक्षर मालिका आणि अंक मालिका अतिशय महत्वाचा. इथे आपल्याला लक्षात येतं की बघितल्या बघितल्या आन्सर येतं की काय असणार आहे त्याचा.
तर सोप्या प्रमाणात थोडीशी प्रॅक्टिस केली तर हे प्रश्न सॉल्व्ह करायला अगदी आपले सोपे जातात. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी अतिशय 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 महत्त्वाचा. जेवढं करू तेवढं कमी असतं, पण बेसिक मिनिमम गोष्टी याच्यात फॉलो करायच्या, जेणेकरून आपल्याला याच्यात बऱ्यापैकी मार्क मिळवता येते. ठीक आहे, तुम्ही एक लक्षात घ्या की चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान हा शब्द जरी दोन तीन वाटले तुम्हाला, पण सिलेबस याचा बऱ्यापैकी मोठा आहे. या सिलेबसचा आवाका भरपूर मोठा आहे. याला जेवढं जास्त वाचाल आणि जास्तीत जास्त रिपिटेशन करून जास्तीत जास्त प्रश्नांची तुम्ही जर सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस केली तर हा सब्जेक्ट मार्क देण्यासारखा आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता की याच्यावर प्रश्न जनरली विचारले जातात. भारत व शेजारील राष्ट्र, जसे की की भारताला लागून सर्वात जास्त सीमा कोणत्या राष्ट्राची आहेत, त्यानंतर राष्ट्राचे वेगवेगळे काय म्हणतो पंतप्रधान किंवा राष्ट्रपती यांच्यावर प्रश्न विचारला जातो. क्रीडावर सगळ्यात महत्त्वाचा प्रत्येक एक्झामला आपल्या जीडी असो किंवा पोलीस भरती, क्रीडा जेव्हा समजा आता I P L चालू आहे किंवा I C C trophy असते किंवा ऑलिम्पिक असतात किंवा पॅराऑलिम्पिक असतात, त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यानंतर खेळ विशेष म्हणजे समजा हॉकीमध्ये किती प्लेअर असतात किंवा बास्केटबॉलच्या ग्राउंडची साईज काय असते, बॉलचा व्यास काय असतो, तर ह्या असे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, त्यानंतर भारतीय संविधान अतिशय महत्त्वाचा बेसिक प्रश्न असतात एकदम भारतीय संविधानावर, की समजा पंतप्रधानांना शपथ कोण देतं, त्यानंतर आपले जे कॅग आहेत तर त्यांची नेमणूक कोण करतात, असे बेसिक प्रश्न विचारले जातात इथे. ठीक आहे, संस्कृती अतिशय महत्त्वाचा, जिथे दोघाही परीक्षांना आपल्याला विचारलं जातं. संस्कृतीवर म्हणजे जे काही आपलं कल्चरल गोष्टी आहेत त्यावर इथे प्रश्न विचारले जातात, की त्याच्यात येतो समजा नृत्य, तुमच्या त्यानंतर तुमचं संगीत, त्यानंतर तुमचे सणवार प्रत्येक राज्यातील, अशा प्रकारचे संस्कृतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर भूगोल अतिशय महत्त्वाचा. भूगोलचे पण तीन पार्ट केले जातात, एक जगाचा भूगोल, भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल. फक्त S S C G D मध्ये एक लक्षात घ्या की इथे भारताच्या भूगोलावर जास्त फोकस केलेला असतो आणि पोलीस भरतीमध्ये आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल आणि आपण जो काही जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याचा स्पेसिफिक आपल्याला प्रश्न तिथे भूगोलावर विचारले जातात. ठीक आहे, कसे विचारले जातात जिल्हा स्पेसिफिक पण आपण पोलीस भरतीसाठी अभ्यास बघणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर इतिहास, इतिहासचे सुद्धा तीन भाग आपण करतो. पहिला भाग असतो प्राचीन इतिहास, त्यानंतर मध्ययुगीन, त्यानंतर आधुनिक इतिहास आपण बघायला मिळतो. इथे दोघही एक्झाम मध्ये आपल्याला अभ्यासावं लागतं. फक्त इथे एक फरक आहे पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्राच्या इतिहासावर जास्त प्रश्न येतात, जसे की समाज सुधारक म्हणा किंवा महाराष्ट्राची जे काही संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती त्यावर प्रश्न अधिक विचारलेले पोलीस भरतीमध्ये दिसतात आपल्याला. तेच S S C G D मध्ये प्राचीन इतिहासावर जास्त प्रश्न विचारलेले आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर अर्थशास्त्र, अगदी बेसिक प्रश्न असतात तुमच्या अर्थशास्त्रावर, जीडीपी काय, जीएनपी काय, त्यानंतर पंचवार्षिक योजना काय असतात, आरबीआय वर प्रश्न विचारले जातात, बँकिंग सिस्टीमवर काही प्रश्न विचारले जातात, तर भाववाढीवर काही प्रश्न विचारले जातात. एकदम बेसिक प्रश्न आहेत, आपण ते बघूया. ठीक आहे, विज्ञान अतिशय महत्वाचा आणि मला जाणीव आहे की विज्ञानाला बऱ्याचशा विद्यार्थ्यांना थोडंसं अवघड जातं. बरेचसे विद्यार्थी पोलीस भरती आणि जीडी करणारे हे आपले प्लेन ग्रॅज्युएशन म्हणजे आर्ट्स कॉमर्सचे असतात, तर समजू शकतो त्यांना. हे पण एक लक्षात घ्या, ही परीक्षा आपली दहावी बारावीच्या बेसवर असल्यामुळे प्रश्न अगदी सोपे येतात. ठीक आहे. आता याचे सुद्धा विज्ञानाचे तीन पार्ट केलं जातं. पहिलं केमिस्ट्री, त्यानंतर जिओग्राफी आणि त्यानंतर बायोलॉजी. बायोलॉजीवर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात, त्याच्यावर पोषण म्हणा किंवा वेगवेगळे रोग आहेत त्याच्यावर असे प्रश्न विचारले जातात. सामान्य ज्ञान ज्याला स्टॅटिक जी के असं म्हणतो, सेंट्रल एक्झाम, सेंट्रल गव्हर्नमेंटची कोणतीही एक्झाम असतो त्याच्यात स्टॅटिक जी के हा पार्ट अतिशय महत्वाचा असतो. म्हणजे ज्या काही गोष्टी एकदम इतिहासातल्या, भूगोलातल्या ज्या काही परमनंट आहेत त्या गोष्टींवर इथे स्टॅटिक जी केला विचारलं जातं. आणि चालू घडामोडी अतिशय डायनॅमिक, वेळ जातो पण एक लक्षात ठेवा, प्रॉपर जर तुम्ही एक वर्षभराचा एक्झाम ज्या दिवशी होते त्याच्या एक एक वर्षा अगोदरचा जर चालू घडामोडी अभ्यासल्या तर प्रश्न त्याच्या बाहेरचे जात नाही. ठीक आहे. आणि एक लक्षात ठेवा, चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना एखादा मार्केटमध्ये पुस्तक येतं किंवा महिन्याचे जे काही मॅगझिन येतात तेवढं सफिशियंट असतं. त्याची स्ट्रॅटेजी खास आपण एक व्हिडिओ घेऊन येऊ की चालू घडामोडीचा अभ्यास कशाप्रमाणे करतो आपण. ठीक आहे. त्यानंतर आपण काही प्रश्न घेऊन आलेलो आहेत की एस एस सी जी डी मध्ये विचारलेले, आणि हेच प्रश्न आणि हे जे काही आजचे प्रश्न जे आले आणले मी, इतिहासाचे म्हणा, बुद्धिमत्ता चाचणीचे म्हणा किंवा आपले सामान्य घडामोडी आणि चालू घडामोडीचे जे काही प्रश्न आहे हे पोलीस भरती आणि एस एस सी जी डी ला जे काही कॉमन विचारण्यात आले ते बघितले आपण. ठीक आहे. पण इथे तुम्ही बघू शकता जी डी ला मागच्याच वर्षी विचारलेला प्रश्न आहे, उस्ताद बिंदा खान यांच्या खालीलपैकी कोणत्या वाद्याशी संबंध होता. ठीक आहे, सारंगी त्याचा आन्सर आहे. पण अशा प्रकारे शहनाईचा संबंध कोणाशी, वेगवेगळे वाद्य आहे आणि ते कोण कोण त्याचा प्रतीक आहे हे विचारलं जातं इथे. ठीक आहे. त्यानंतर सण, वेगवेगळ्या राज्यातले सण, साऊथ इंडिया, ईस्ट इंडिया किंवा लडाख सारख्या रिजन मधले वेगवेगळे जे काही सण असतात ते आपल्याला इथे विचारले जातात. ठीक आहे. तर इथे बघू शकतो की म्हैसूर दसरा, म्हैसूर म्हणजे एक लक्षात ठेवा, म्हैसूर कर्नाटकात येतात, तर ऑब्विस इथे दसरा काय असतो काय तिथे शाही मिरवणूक वगैरे हे माहिती नसलं तरी चालेल. म्हैसूर कुठे माहिती असलं तर आन्सर तुम्हाला लक्षात येतं की कर्नाटक. ठीक आहे. अशा प्रकारे थोडेसे लॉजिकवर आधारित आणि थोडा अभ्यास असला की प्रश्न सुटतात इथे. ठीक आहे. त्यानंतर भाषा ज्ञान अतिशय महत्वाचं. एस एस सी जी डी ला घाबरण्याचं कारण एकच इथे अजून एक मुलांचं असतं की त्यांना मराठी येते पण हिंदी ग्रामर येत नाही. पण तुम्हाला मी आश्वस्त करतो मुलांना की मराठी ग्रामरपेक्षा अर्धेहून अर्ध सोपं हे हिंदी ग्रामर आहे. तुम्ही जर मागील वर्षाचा प्रश्नपत्रिका बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की हिंदी ग्रामर सॉल्व्ह करणं अतिशय सोपं आहे as compare to Marathi grammar. आपल्याच अकॅडमीचे बरेच विद्यार्थी यांनी वीस पैकी वीस प्रश्न बरोबर आणले आणि ते हे विद्यार्थी सगळे ग्रामीण भागातले आहे. ठीक आहे. त्यामुळे हिंदीला घाबरण्याचं कारण नाही. हिंदीला व्याकरण, पोलीस भरतीला व्याकरण सारखंच आहे, पण हिंदीचं व्याकरण त्या मानाने बऱ्यापैकी सोपं एस एस सी ला आतापर्यंत विचारलं आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की हिंदी हा सब्जेक्ट ऑल ओव्हर इंडिया जेव्हा बघतो तर बऱ्याचशा साऊथ इंडियाच्या किंवा दक्षिण भारतातल्या लोकांना हिंदीचं जमत नाही, तर त्यांना अनुसरून हिंदीचे प्रश्न बनवलेले असतात. त्या मानाने साऊथ इंडियाच्या लोकांपेक्षा आपली महाराष्ट्रीयन मुलांची कंडिशन बऱ्यापैकी चांगली असते हिंदीमध्ये. आपल्याला हिंदी बोलता येते, समजते आणि बऱ्यापैकी लिहिता सुद्धा येते. तर तुम्ही एक लक्षात घ्या इथे की व्याकरण आहेत दोघेही परीक्षांना, त्रुटीवर आधारित प्रश्न म्हणजे चुका शोधण्याचे आपण मराठीत पण बघत असतो. त्यानंतर समानार्थी, विरुद्धार्थी, तत्सम तद्भव शब्द, वाक्प्रचार, म्हणी ह्या गोष्टी आपल्याला दोघंही ठिकाणी बघण्यात येतात. कधी कधी एक गोष्ट मी शिकवताना लक्षात येतं की मराठीच्या ज्या काही वाक्प्रचार आणि म्हणी आहेत त्या कधी कधी आपल्या महाराष्ट्रीयन मुलांना लक्षात येत नाही किंवा समजत नाही, पण हिंदीतल्या ज्या आहे त्या बऱ्यापैकी म्हणजे आपण गेस करू शकतो किंवा एक तर्क लावू शकतो इथे की काय असू शकतो उत्तर. तर तुम्ही एक लक्षात घ्या, मागील वर्षाच्या काही प्रश्नपत्रिका जर बघितल्या तर हिंदी व्याकरण आणि हिंदीतले एक ज्या काही गोष्टी आहेत सिलेबसच्या ह्या अतिशय सोप्या इथे बघायला मिळतात. ठीक आहे. त्यानंतर एक सगळ्यात महत्वाची एक बाब आहे भाषा ज्ञानमध्ये की हिंदीमध्ये पाच मार्काला एक पॅसेज येत असतो, गद्यांश आधारित प्रश्न विचारले जातो, एक पॅसेज दिला जातो, तो वाचून तुमची अंडरस्टँडिंग किती आहे हे पडताळण्याचा त्यामागे एक हेतू असतो. तसं आपल्या पोलीस भरतीला पॅसेज वगैरे काही नसतो, तिथे बेसिक सगळ्या गोष्टी असतात आपल्या. ठीक आहे. तर एक गोष्ट इथे महत्वाची आहे ती म्हणजे पॅसेज. त्यानंतर स्पर्धा अतिशय महत्वाचा. सर तुम्ही म्हणा तुम्ही म्हणताय की S S C G D पण करा, पण S S C G D ला स्पर्धा तर एवढी आहे. ठीक आहे. तर बघूया स्पर्धा कोणाची किती जास्त आहे. ठीक आहे. तर S S C G D ला मागच्या वर्षी अराउंड शेहेचाळीस हजार म्हणजे जागा आल्या होत्या शेहेचाळीस हजार प्लस. ठीक आहे, शेहेचाळीस हजारचा प्लस होतं. पण एक लक्षात घ्या की फॉर्म किती आले होते त्याला. फॉर्म तुम्हाला सांगतो की सत्तेचाळीस लाख प्लस हे फॉर्म कुठून आले होते सगळे? हे फॉर्म आले होते तुमचे अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश मिळून तुमचे हे फॉर्म आले होते. आलं लक्षात? पण एक लक्षात घ्या, हा जो कट ऑफ लागतो तुमचा महाराष्ट्राच्या मुलांसाठी वेगळा लागतो, युपी बिहारसाठी वेगळा लागतो, प्रत्येक राज्याचा आपला वेगवेगळा कट ऑफ असतो. आणि हे हा कट ऑफ जो असतो सगळ्या परीक्षांवाईज लागत असतो की सगळ्यात जास्त आपण कन्सिडर करतो सी I S F चा आपण समजूया की सगळ्यात जास्त लागत असतो. ठीक आहे. त्यानंतर लागतो सी आर पी एफ चा, त्यानंतर लागतो तुमचा I T B P चा, आसाम रायफल, आणि त्यानंतर लागतो तुमचा बी एस एफ चा. ठीक आहे. अराउंड इथे एकशे बत्तीस ते छत्तीसच्या मध्ये अराउंड एकशे बत्तीस ते छत्तीसच्या मध्ये S S C G D चा कट ऑफ सी I S F चा मागच्या वेळेस लागलेला तोही एकशे साठ पैकी. आणि तरी इथे आपण जर बघितलो महाराष्ट्र पोलीसचा तर जागा होत्या मागच्या वर्षी सतरा हजार प्लस. ठीक आहे. त्याच्यासाठी फॉर्म आले होते तुमचे सतरा लाख प्लस, सतरा लाख प्लस. त्यानंतर आणि आपण बघू शकतो की राज्य आपलं महाराष्ट्र फक्त एकच एकच राज्य. तुम्ही बघू शकता की एक राज्यासाठी सतरा लाख फॉर्म आणि इथे अठ्ठावीस राज्यांसाठी सत्तेचाळीस लाख फॉर्म. तर तुम्ही बघू शकता इथेच एक लक्षात येते की पोलीस भरतीमध्ये S S C G D पेक्षा जास्त कॉम्पिटिशन आहे, स्पर्धा सगळ्यात जास्त पोलीस भरतीला आहे. आलं लक्षात? तर एक लक्षात घ्या. आणि तुम्ही आता बघू शकता तुम्ही मुंबई पोलीसचा जो होता मुंबई पोलीसचा जो कट ऑफ लागला होता मागे ओपनचा, मला वाटतं एकशे चौतीसच्या आसपास लागला होता आउट ऑफ दीडशे. म्हणजे तुम्ही बघू शकता की आउट ऑफला फक्त सोळा मार्क कमी इथे मुंबईला. आणि मला वाटतं नाशिक वगैरे सारख्या याला तर डायरेक्ट एकशे चौतीसच्या आसपास ओपनचा कट ऑफ गेला होता. ओपनचा कट ऑफ मी तुम्हाला इथे सांगितला आहे. बाकी कॅटेगरी वाईज खूप जास्त फरक पडत नाही. कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना एक कळकळीची विनंती आहे, आपल्या कॅटेगरीचा स्कोअर पाहून पुढच्या वर्षीचा अभ्यास अजिबात करू नका. तुम्ही कॉम्पिटिशन करणार आहात ओपनसाठी असं डोक्यात धरूनच तुम्ही अभ्यास करा. काय होतं, तुम्ही आता समजा लागलाय मुंबईचा एकशे चौतीस मार्क ओपनसाठी, ठीक आहे, एक टेंटेटिव्ह मी धरलंय, ठीक आहे. आणि कॅटेगरीचा समजा एस सी एस टी साठी तोच काही खूप फरक नसतो, ते सात आठ मार्कांचा फरक असेल मॅक्सिमम. काय सगळं पहिले सारखं नाही राहिलं की दहा मार्क, वीस मार्क, पंचवीस मार्क अशा काही गोष्टी इथे नसतात. तर आपण काय करतो की अरे आमच्या लागला होता एकशे पंचवीस, तर यावेळेस खूप ते खूप एकशे पंचवीस एकशे तीसच्या आसपास जाईल असं आपण गृहीत धरतो कॅटेगरीतले. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जे काही गृहीत धरलेलं असतं की एवढं लागणार आहे, त्याच्यापेक्षा दरवर्षी एक्झाम एक झटका देऊन पुढे त्यांचा कट ऑफ लावत असते. तर त्यामुळे कधी लक्षात ठेवा, कॉम्पिटिशन ही नेहमी ओपनच्या विद्यार्थ्यांसोबतच असणार आहे आपली, हे लक्षात ठेवा. सगळ्यांनी प्रत्येकाला ओपन कॅटेगरीचा समजून अभ्यास करायचा आहे इथे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता की कॉम्पिटिशन पोलीस भरतीला जास्त as compare to S S C G D, ठीक आहे. थोडासा जर साचेबद्ध अभ्यास केला आणि व्यवस्थित प्रमाणे जर तुम्ही स्ट्रॅटेजाइज करून तुमचे सिलेबस कंप्लीट केला, त्याला रिवाइज केलं, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केला आणि त्यानंतर मॅक्झिमम टेस्ट सॉल्व्ह करणं अतिशय महत्त्वाचं की टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं, त्याशिवाय आपण परीक्षा पास होऊच शकत नाही. तुम्हाला एक परत एकदा सांगतो तुम्हाला की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि प्रॅक्टिस सेट जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही विसरून जा की तुम्ही पोलीस भरती क्रॅक करू शकणार, S S C G D C post घेऊ शकणार. तर एक गोष्ट लक्षात ठेवा इथे, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर तुम्हाला एक अंदाज आलाच असेल सिलेबसवरून आणि कॉम्पिटिशनवरून की आपण सध्या कुठे स्टँड करतो, ठीक आहे. तर येणाऱ्या काही दिवसात आपण S S C G D चे पण आणि पोलीस भरतीचे डिटेल अभ्यास, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आणि प्रत्येक विषय वाईज आपण सगळा सिलेबस आपल्या चॅनलवर बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलशी जुळलेले राहत, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा याबद्दल माहिती द्या. आपण असंच पुढे वेगवेगळे व्हिडिओज घेत घेऊन येत राहू, ठीक आहे. जय हिंद.